तुम्ही तर टाईप 2 म्हणाला, टाईप 1 म्हणाला.
राहिलंय. हो हो
ह्याच्यामधलं काय असतं टाईप 1.5 असं असतो?
टाईप 1.5 नवीन आलेला आहे. हो, टाईप 1.5 म्हणजे टाईप 1 हा लहान मुलांच्यात इन्शुलिन तयार होण्याची क्षमता लहानपणी लहान लहान मुलांच्यात जो दिसतो टाईप 1, की ज्यात इन्शुलिन तयारच होत नाही.
हे काय असतं? कुठला? हा टाईप 1. हां.
काही अँटीबॉडीज त्यांच्या शरीरात तयार होतात इन्फेक्शनमुळं, फिवरमुळं लहानपणी. आणि हा जर का मला ॲडल्टमध्ये दिसला, म्हणजे वयाच्या 30शी नंतर सेम, म्हणजे 30शी नंतर मला कुठलं तरी इन्फेक्शन झालं, लाईक डेंग्यू झाला, कोरोना झाला, काय कुठलं, आणि त्यावेळेला जर का त्या ह्याला मारण्यासाठी, त्या इन्फेक्शनला मारण्यासाठी जे अँटीबॉडीज माझ्या शरीरात तयार होते, त्यांनी जर का माझ्या पॅनक्रियाटिक सेलवर अटॅक केला तर त्यांचं हे होऊ शकतं, म्हणजे इन्शुलिन प्रोडक्शन थांबू शकतं.
सेम. हां.
ह्याला adult onset type 1 diabetes किंवा ॲडल्ट ऑनसेट डायबिटीस म्हणतात. ह्याच्यात किंवा लेट ऑनसेट तो पण एक 2 to 3% लोकांच्यामध्ये दिसून येतो ओव्हरऑल डायबिटिकमध्ये.
अच्छा, मग तो पण प्रमाण असतो? बरं.
आणि तो लेट लेट दिसतो, म्हणजे त्यांना वयाच्या 30शी नंतर, म्हणजे ते आम्हाला लगेच लक्षात येतं. त्याच्या सी पेप्टाईड तपासल्या की इन्शुलिन किती तयार होते त्याच्यातनं कळतं सी पेप्टाईडवरून. सी पेप्टाईड तयार करणारे जे रिसेप्टार असतात त्याच्यातनं त्याचं प्रमाण त्यांच्यात कमी असतं.
पण मग याला उपचार किंवा ह्याच्यामध्ये रिव्हर्सल असा आहे?
हां, ह्याच्यामध्ये पूर्ण आता ह्याच्या रिव्हर्सलची डेफिनेशन, यांचे इन्शुलिनचे डोस कमी होणं, त्यांचं पूर्ण पूर्ण नाही बंद होऊ शकत.
अच्छा. अच्छा. ओके.
जर का त्यांनी अर्ली इंटरव्हेन्शन केलं, म्हणजे डिटेक्ट झाल्या झाल्या जर का त्यांनी ही लाईफस्टाईल स्वीकारली तर त्यांना मे बी पुढे जाऊन इन्शुलिन लागत नाही त्यांनी.
बरं.
पण मोस्ट ऑफ the time आमच्याकडे पेशंट येतात त्यावेळी त्यांना 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष हे घेतलेलं असतं.
अच्छा.
आता माझ्याकडे 2 लाडाचे पेशंट आहेत असे, त्याला लाडा म्हणतात, late onset auto immune diabetes.
लाडा, लाडा. येस. हं, हं. हं, हं.
So तसा पेशंट माझ्याकडे 2 होते की त्यांना इनिशियलीच आम्ही लाईफस्टाईल सांगितली, त्यांनी पण ते ॲक्सेप्ट केली, त्यांना आता लागलेलं नाही. आणि 2 मुलं पण आहेत माझ्याकडे अशी, अजून एक 9 वर्षाची एक मुलगी आहे की त्यांना डिटेक्ट झाल्या झाल्या त्यांना माहीत होतं की अजून एक परी ओसवाल म्हणून दापोलीला आली होती, आता ही कोरोनाच्या अगोदरची गोष्ट आहे.
हं. हं.
तिला आज कळलं आणि तिला माहीत होतं की तिचा मित्र माझा चांगल्या ओळखीचा होता, त्यामुळे डॉक्टर भाग्येश दापोलीला येतात, तुम्ही जावा तिथं.
हं. हं.
आज तिला डिटेक्ट झाला, आज 450 शुगर होती आणि वयवर्ष त्यावेळी 17 होता, 17 का 18 होतं तिचं, आणि ती भेटायला आली लगेच याच्यावरती.
हो, हो, हो.
आणि मग तिला मी सांगितलं तुझा विश्वास असेल तरी आपण करून बघूया, आणि करून बघितलं, आज तागायत तिला हे लागलेलं नाही. आता लग्न झालं तिचं, हे पण आता 5-6 वर्ष झाली.
अरे वाह! व्हेरी गुड. वाह!
आणि तिच्या डॉक्टरांनी त्यावेळेला तिला बोललं की तू नशीबवान आहेस की तुला डॉक्टरांनी अशा पद्धतीचे भेटले.
अरे वाह! वाह!
सो असाही अनुभव आहे की तुम्ही जर का अर्ली इंटरव्हेन्शन केलं तर नाही लागत आहे.
वाह! हां.